मुंबई आणि पुण्यापासून काही किलोमीटर अंतरावर असलेलं Matheran हे पर्यटकांच्या आवडीचं ठिकाण. माथेरानमधलं आल्हाददायक वातावरण अनुभवण्यासाठी वीकेंडला लोकांची गर्दी पाहायला मिळते. माथेरानमधील mini train हा लहान मुलांसाठी आकर्षणाचा विषय. माथेरानमध्ये एकोणीसशे सात साली mini train सुरू झाली. दरवर्षी चौदा जूनच्या आसपास पावसाळ्यात ही ट्रेन बंद केली जाते आणि दसऱ्याच्या मुहूर्तावर ती पुन्हा सुरू होत असते. मात्र यंदा पावसाळा लांबल्यामुळे mini train सुरू होण्याची तारीख पुढे ढकलण्यात आली. यंदा mini train सुरू होण्यासाठी एक महिन्याचा विलंब झालाय. येत्या एक नोव्हेंबर पासून Neral Matheran मिनी ट्रेनला सुरुवात होईल अशी माहिती मध्य रेल्वेकडून देण्यात आली आहे. अतिवृष्टीमुळे मिनी ट्रेनच्या मार्गावर काही ठिकाणी माती वाहून गेली आहे. या कामासोबतच रेल्वे ट्रॅकच्या भागात सुरक्षा भिंत उभारण्याचं काम सुरू आहे. लवकरच ही कामं पूर्ण होतील. त्यामुळे पर्यटकांना नोव्हेंबर महिन्यात पुन्हा एकदा नेरळ ते Matheran दरम्यान मिनी ट्रेनने भटकंती करण्याचा अनुभव घेता येणार आहे.